One Nation One Election, एक राष्ट्र एक निवडणूक. सध्या संपूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त चर्चेचा विषय तो म्हणजे One Nation One Election, म्हणजेच एक राष्ट्र एक निवडणूक म्हणजे काय, याचे फायदे काय, याचे तोटे काय, आणि जर हे बिल संसदेमध्ये पास होऊन जर कायद्यात त्याचं रूपांतर झालं तर आपल्या भारतीय निवडणूक व्यवस्थेवर याचा काय परिणाम होणार, मतदारांना हे कशा पद्धतीनं सोपं किंवा अवघड होऊ शकतं, याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Apna Guide या आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहे की One Nation One Election म्हणजे नेमकं काय. तर One Nation One Election म्हणजेच अर्थात आपण याला सांगू शकतो की ह्या ज्या आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या निवडणुका घेतल्या जातात, जसं की लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या निवडणुका वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने घेतल्या जातात. म्हणजे जसं आपण बघतो की लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या वेळेस घेतल्या जातात, राज्य विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या वेळेस घेतल्या जातात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा वेगळ्या वेळेस घेतल्या जातात. मग ह्या निवडणुका जो याचा प्रत्येकाचा कालावधी जो असतो तो पाच वर्षाचा असतो, ह्या वेगवेगळ्या न घेता त्या सुरुवात म्हणजेच यांची जी सुरुवात असणार, ह्या ज्या निवडणुका असणार त्या एकाच वेळेस घेणं म्हणजेच एक राष्ट्र एक निवडणूक म्हणजेच One Nation One Election. म्हणजे ह्या निवडणुका वेगवेगळ्या पद्धतीने न घेता या सर्व निवडणुका एकाच वेळेस घेणं. आता एकाच वेळेस घेणं याचा अर्थ असा नाही होत की त्या फक्त एकाच दिवशी घेणं, कारण एका दिवशी घेणं हे पॉसिबल नाही, हे होऊ शकत नाही. मग होऊ शकतं की या पंधरा दिवसाच्या कालावधीनंतर किंवा एका महिन्यात किंवा दोन महिन्याच्या कालावधीच्या दरम्यान ह्या निवडणुका पार पडतील आणि याचा जो कार्यकाल असणार आहे तो सुरू सुद्धा सोबत होणार आहे आणि याचा जो पाच वर्षाचा कालावधी संपणार तो कालावधी सुद्धा सोबतच संपणार आहे. कारण आपण बघतो की आता काही मागच्या मे आणि जून महिन्यामध्ये आपल्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच्यानंतरच काही महिन्यानंतर म्हणजेच आता या मागच्या महिन्यामध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. मग ह्या निवडणुका अशा वेगवेगळ्या न घेता ह्या निवडणुका सोबतच घेण्याचा जो विचार आहे त्यालाच आपण म्हणू शकतो One Nation One Election. मग याचे उद्दिष्ट काय असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे निवडणुकांचा खर्च कमी करणे. म्हणजेच ज्या पद्धतीने आपण बघतो की लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या झाल्याच्या नंतर त्याच्यावर त्या निवडणुकीसाठी खर्च केला जातो, सरकारच्या त्या तिजोरीवर म्हणजे आपल्या ज्या भारत देशाच्या तिजोरीवर त्याचा परिणाम होतो. त्याच्यानंतर विधानसभेच्या सुद्धा निवडणुका घेतल्या जातात, त्याच्यावर सुद्धा खर्च लागतो आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सुद्धा प्रचार प्रसारासाठी जो खर्च लागतो हा खर्च कमी करणे हे याचं मेन उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की वेळेची बचत, ज्या पाच वर्षामध्ये फक्त विकासाची कामं केल्या जायला पाहिजेत की विकासाची कामं वेगळी सोडून यामध्ये सर्व जे पक्ष असतात ते राजकीय पक्ष असो किंवा राष्ट्रीय पक्ष असो हे निवडणुकीमध्ये व्यस्त झाल्याच्या नंतर विकासाकडे यांचं दुर्लक्ष होतं. मग अशा वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका न घेता फक्त एकदाच निवडणूक घ्यायची आणि विकास कामाकडे बाकीचे वर्ष लक्ष द्यायचं, हा त्याचा महत्वाचा उद्दिष्ट आहे.
त्याच्यानंतर याचे फायदे काय होऊ शकतात हे आपण जाणून घेणार आहोत. तर या अशा पद्धतीच्या निवडणुकांमध्ये आपण बघतो की सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळेची बचत होणार. तीन तीन वेळेस म्हणजे सर्व विधानसभेच्या, लोकसभेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अशा वेगवेगळ्या निवडणुका न घेता ह्या निवडणुका जर एकाच वेळेस घेतल्या तर वेळेची बचत होणार. दुसरं म्हणजेच आर्थिक खर्च कमी लागणार. म्हणजेच यामध्ये जे कॅम्पेनिंग करण्यासाठी किंवा जो प्रचार प्रसार करण्यासाठी ज्या निवडणुकीमध्ये खर्च लागतो तो निवडणुकीचा खर्च कमी लागणार. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो यामध्ये मतदारांना सोयीस्कर होणार. म्हणजे आपण म्हणू शकतो की जे काही गावातील किंवा खेड्यापाड्यातील जे कामगार वर्ग असतो तो कामगार बाहेर गावी गेल्याच्या नंतर ते प्रत्येक निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी गावी येऊ शकत नाही. मग फक्त एकच वेळेस जर त्यांना मतदानासाठी जर गावाकडे यायचं काम पडत असेल तर अशा पद्धतीत काय होणार, तर अशा पद्धतीनं म्हणजेच मतदानाचा टक्का वाढणार. मग यामध्ये म्हणू शकतो आपण की मतदानाला जास्त चालना मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला फायदा मिळू शकतो. त्याच्यानंतर जे मोठमोठाले उद्योजक असतात या उद्योजकांना सर्वात जास्त भीती असते ती म्हणजे सरकार बदलण्याची. म्हणजेच एका ज्या वेळेस एखादा प्रोजेक्ट किंवा एखादं काम सुरू केल्याच्या नंतर त्यावेळेस सरकार बदलल्याच्या नंतर त्या सरकारमुळे जे धोरण बदललं जातं त्या धोरण बदलण्याचा परिणाम डायरेक्टली त्या उद्योजकावर होतो. तो उद्योजकाला त्याची भीती राहणार नाही, कारण सरकार बदलणार नाही, प्रशासनाला वारंवार अडकून राहण्याची गरज पडणार नाही. आणि हे जर सर्व फायदे जर असतील, म्हणजेच एवढे फायदे असतील तर मग याला नेमकं या बिलाला काही घटक राज्याचे पक्ष म्हणजेच काही राजकीय पक्ष किंवा काही नेत्यांचा या बिलाला विरोध कशामुळे? कारण आपल्याला माहिती आहे कोणतीही गोष्ट असली तरी त्याच्या दोन बाजू असतात. जर त्याचे फायदे असतील तर त्याचे तोटे सुद्धा असणार. मग आपण फायदे तर बघितले की एकतर वेळेची बचत होणार, त्याचबरोबर मतदानाचा टक्का वाढणार, त्याचबरोबर आर्थिक खर्च कमी लागणार, मतदाराचा ताण कमी होणार, कारण प्रत्येक वेळेस मतदान करण्याची गरज राहणार नाही, तर यामुळे त्याचा ताणही कमी होणार. अशाच पद्धतीने त्याचे काही तोटेही असणार. आणि तोटे काय असू शकतात तर त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे जे राजकीय पक्ष असतील त्यांना भीती, म्हणजे राजकीय पक्षांना असं वाटत आहे की ज्यावेळेस राष्ट्रीय पक्ष त्यांच्या समोर लढणार तर राष्ट्रीय पक्षांच्या समोर यांचा टिकाव लागणार नाही. म्हणजेच ज्या वेळेस आपण एखादी निवडणूक बघतो त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीचे काय असतात तर मुद्दे वेगवेगळे असतात. निवडणुकीमध्ये जे वापरले जाणारे मुद्दे असतात ते वेगवेगळे असतात. लोकसभेचे मुद्दे वेगळे असतात तर विधानसभेचे मुद्दे वेगळे असतात. याच्यामुळे काय होऊ शकतं, जे घटक राज्याचे जे मुद्दे असतात, जे विकासाचे मुद्दे असणार आहेत ते राष्ट्रीय मुद्द्यांचा विचार करता घटक राज्यांचे जे मुद्दे असणार आहेत त्याच्याकडे दुर्लक्षित केलं जाऊ शकतं. म्हणजेच ज्या वेळेस पण अशा निवडणुकांमध्ये एखादा राजकीय पक्ष आपले मुद्दे मांडणार त्यावेळेस राष्ट्रीय पक्षांचे मुद्दे जास्त महत्वाचे जनतेला वाटू शकतात. मग यामुळं या राजकीय जे पक्ष असतात यांना याची भीती आहे. त्याचबरोबर मतदारांना अजून ताण वाढेल. जशा पद्धतीने आता प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचे जे मुद्दे असतात, त्यांच्या ज्या कल्पना असतात त्या वेगवेगळ्या असतात, पण ज्यावेळेस या सर्व निवडणुका एकाच वेळेस होतील तर त्यांना समजणार नाही की नेमकं आपण कशा कोणत्या मुद्द्यानुसार आपण मतदान करायचं, कारण आपल्या राज्यासाठी वेगळे मुद्दे असणार आहेत आणि राष्ट्रासाठी वेगळे मुद्दे असणार आहेत. मग राष्ट्रांचा विचार केला तर आपले राजकीय मुद्दे काय होणार, त्या ठिकाणी मागे राहणार.
मग अशा पद्धतीने याचे काही फायदेही आहेत तर काही तोटेही आहेत. मग महत्वाचं म्हणजे यासाठी एक समिती नेमण्यात आली होती की हे जे One Nation One Election हे एक राष्ट्र एक निवडणूक आहे हे आपण आपल्या देशामध्ये कसं इम्प्लिमेंट करू शकतो, याच्या निवडणुका आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. आणि ही समितीचे अध्यक्ष या समितीचे अध्यक्ष होते आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती ते म्हणजेच रामनाथ कोविंद. त्याचबरोबर यामध्ये सदस्य होते ते म्हणजे भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा, त्याच्यानंतर राज्यसभेचे विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद आणि पंधराव्या नीती आयोगाचे अध्यक्ष ते म्हणजेच एन के सिंग हे या आणि यांच्या बरोबरच असे हे मिळून नऊ जणांची समिती होती. आणि या समितीने दक्षिण Africa, Sweden, Belgium, Germany, Indonesia आणि जपान अशा देशांचा अभ्यास करून, ती निवडणूक पद्धतीचा अभ्यास करून आपल्या देशामध्ये कशा पद्धतीने आपण निवडणुका घेऊ शकतो अशा पद्धतीचा एक अहवाल बनवला. आणि, आणि त्यांनी शिफारस केली. त्यांनी ज्या शिफारशी केल्या त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या ज्या निवडणुका झाल्या पाहिजेत ह्या निवडणुका दोन टप्प्यांमध्ये झाल्या पाहिजेत. दोन टप्प्यांमध्ये ह्या कशा पद्धतीने, तर लोकसभा आणि विधानसभेच्या एका टप्प्यामध्ये निवडणुका घेतल्याच्या नंतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत तर तसं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आणि लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये हा शंभर दिवसांचा कालावधी असायला हवा, अशा पद्धतीची त्यांनी एक शिफारस केली. दुसरी शिफारस म्हणजे महत्वाची ती म्हणजे या दोन्ही निवडणुकांना जी मतदार यादी असणार आहे ती मतदार यादी एकच असणार आहे. अशा पद्धतीच्या काही महत्वाच्या शिफारशी करून त्यांनी अहवाल सादर केला. आणि यांनी जे बैठका घेतल्या होत्या त्या एकूण पासष्ट बैठका घेतल्या होत्या. या पासष्ट बैठकीमध्ये त्यांनी चर्चा करून एक अहवाल सादर केला आणि तो भारत सरकारकडे सुपूर्द केला. त्याच्यानंतर अशा जर निवडणुका घ्यायच्या असतील तर या अगोदरही अशा पद्धतीच्या भारतामध्ये निवडणुका झाल्या आहेत का, म्हणजेच आपण म्हणू शकतो ज्या आपण जो आपण कायदा आणणार आहोत किंवा One Nation One Election हा जो का हे जे बिल आहे या बिलामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की या सर्व निवडणुका एकाच वेळेस घ्यायच्या, तर अशा वेळ निवडणुका याच्या अगोदरही कधी भारतामध्ये झालेल्या आहेत का, तर याचं उत्तर आहे हो. म्हणजेच एकोणीसशे सत्तावन्न मध्ये ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत ह्या ज्या निवडणुका झाल्या त्या अशाच पद्धतीने करण्यात आल्या होत्या किंवा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये एकोणीसशे सत्तावन्न मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी, मद्रास, त्याच्यानंतर म्हैसूर, पंजाब, उत्तर प्रदेश, त्या तत्कालीन बिहार आणि पश्चिम बंगाल या सर्व राज्यामध्ये किंवा काही प्रेसिडेन्सीमध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या यांच्या या ठिकाणी तेथील विधानसभा विसर्जित करून या निवडणुका परत घेण्यात आल्या होत्या आणि त्या एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत चालल्या होत्या. मग एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत परत ह्या निवडणुका वेगवेगळ्या वेळेस व्हायला लागल्या. हे असं होण्याचं कारण म्हणजे आपण समजू शकतो की जसं की एखादी रेस असती आणि रेसमध्ये पन्नास किंवा शंभर स्पर्धक भाग घेतात, त्यावेळेस त्यांची सुरुवात तरी सोबत असते, म्हणजे सर्वच्या सर्व सुरुवातीला तर सोबत असतात, पण जशा पद्धतीने ते थोड्या थोड्या अंतराच्या नंतर यांच्यात जो फरक पडतो तो क्षमतेनुसार काही जण मागे असतात तर काही जण पुढे जातात. मग या अशाच पद्धतीने या निवडणुकांमध्ये सुद्धा झालं. त्या निवडणुका सोबत झाल्या तर सुरू होत्या, पण काही विधानसभांनी विधानसभेंनी आपला कार्यकाल लवकरच पूर्ण केला, काही विधानसभेमध्ये त्या विसर्जित झाल्या. तर अशा पद्धतीने त्यामध्ये काय झालं, तर त्या निवडणुका मागे पुढे झाल्या, म्हणजेच त्या निवडणुका मागे पुढे होण्यास सुरुवात झाली. तर परत एकदा जर आपण त्याच पद्धतीने जर करायला सुरुवात केली तर परत होऊ शकतं की ह्या निवडणुका मागे पुढे होऊ शकतात. मग त्यासाठी आता सरकारने एक अजून एक त्याच्यामध्ये बदल करण्याचा विचार केला, तो म्हणजे ज्या वेळेस पण एखाद्या राज्यामध्ये एखादी विधानसभा तिचा कार्यकाल पूर्ण करू शकणार नाही तर उर्वरित काळासाठी फक्त निवडणुका घेतल्या जातील. म्हणजेच याच्यात आपण सांगू शकतो की जर एखादी एखादा पक्ष तिचा कार्यकाल पूर्ण करू शकला नाही, म्हणजेच पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तो फक्त तीन वर्षाचाच कालावधी पूर्ण करू शकला तर पुढच्या पुढच्या दोन वर्षासाठीच फक्त निवडणुका घेतल्या जातील. कारण तिथून पुढे पाच वर्षासाठी निवडणुका घेतल्या जाणार नाही, त्या फक्त दोन वर्षासाठी निवडणुका घेतल्या जातील आणि परत लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका सोबत घेतल्या जातील. तर अशा पद्धतीनेच आपण या ठिकाणी आज One Nation One Election काय याबद्दल माहिती बघितली आणि त्याच्यानंतर ते आपल्या देशाच्या राजकारणावर किंवा आपल्या देशातील निवडणुकांवर कशा पद्धतीने परिणाम करणार हे बघणं सुद्धा तेवढंच महत्वाचं असणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की हा जो कायदा आहे किंवा हे जे बिल आहे One Nation One Election हे आपल्यासाठी कशा पद्धतीने चांगलं आहे किंवा कशा पद्धतीने वाईट आहे. तर आज आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. भेटूया असाच एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.